सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. navratri हा देवीचा उत्सव असतो. नवरात्रीमध्ये बघा, देवी ही दिवस रात्र आपल्याला एक महत्त्वाचा आशीर्वाद देत असते. म्हणजे navratri हा एक प्रकारचा जागरच मानला जातो. या नवरात्रीमध्ये बघा, नऊ दिवस नसून या नवरात्रीमध्ये दहा दिवस आलेले आहेत. हे दहा दिवस कशामुळे आलेले आहेत, आपली या वर्षीची navratri आपल्याला कशा पद्धतीने साजरी करायची आहे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या वर्षी तब्बल आपल्याला अकरा दिवसांची देवीची सेवा करायची आहे. तब्बल अकरा दिवस आपल्याला देवीची सेवा करण्याची सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे. आपली जी घटस्थापना आहे तर ती बावीस तारखेला आहे. बावीस तारखेला पहिला दिवस आहे आणि आपला जो दसरा आहे तर तो दसरा दोन तारखेला आहे. म्हणजे एकूण पूर्ण अकरा दिवसांचा हा यावर्षीची navratri आहे. पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी घटस्थापना राहणार आहे बावीस तारखेला, म्हणजे त्या दिवशी पहिली माळ आपली राहणार आहे. दुसरी माळ ही तेवीस तारखेला राहणार आहे. ते चोवीस तारीख आहे तर चोवीस तारखेला तिसरी माळ राहणार आहे. त्याचबरोबर बघा, पंचवीस तारखेला सुद्धा तिसरी माळ आहे. म्हणजे एकच तिथी दोन दिवस आल्यामुळे हा एक दिवस आपला एक्स्ट्रा वाढलेला आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला चौथी माळ राहणार आहे. सत्तावीस तारखेला पाचवी माळ राहणार आहे. या अठ्ठावीस तारखेला सहावी माळ राहणार आहे. एकोणतीस तार एकोणतीस तारखेला सातवी माळ राहणार आहे. तीस तारखेला आठवी माळ राहणार आहे. म्हणजे तीस तारखेला तीस सप्टेंबर हा महाअष्टमीचा या दिवशी उपवास असतो. म्हणजे बरेच जण बघा बसताचा आणि उठताचा उपवास करतात, तर या दिवशी तीस सप्टेंबरला आपल्याला महाअष्टमीचा उपवास करता येतो. आणि एक ऑक्टोबरला नवमी पूर्ण होते. म्हणजे एक ऑक्टोबरला बऱ्याच घरामध्ये एक ऑक्टोबरला म्हणजे नवव्या दिवशी नवरात्र विसर्जन करतात. बरेच जण काही घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केलं जातं. तर ज्याच्या त्याच्या म्हणजे घरामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आपल्याला हे उपवास करायचे आहेत. म्हणजे शेवटचा जो उपवास आहे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार तो उपवास करायचा आहे. तर बघा, या काळामध्ये फक्त जी वृद्धी तिथी जी तिसरी तिसऱ्या माळेला आलेली आहे. तर तिसरी माळ ही दोन दिवस आलेली आहे, म्हणजे चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला तिसरी माळ आलेली आहे. म्हणजे जी चंद्रघटा देवी असते, तिसऱ्या माळेला आपण चंद्रघटा देवीची उपासना करत असतो. तर आपल्याला दोन दिवस चंद्रघटा देवीचीच पूजा करायची आहे. त्या या काळामध्ये आपल्याला बऱ्याच सेवा सेवासुद्धा करायच्या आहेत आपल्या आई भगवतीच्या, कारण या काळामध्ये देवी तत्व हजार पटीने जागृत असतं. या काळामध्ये आपण देवीची उपासना केली तर आपली जी कुलदेवी आहे तर ती कुलदेवी आपल्या कुळाचा कल्याण करत असते, उद्धार करत असते, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं ती रक्षण करत असते, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर तिचं एक संरक्षण कवच तयार झालेलं असतं आणि ती भरभरून आपल्या घरातील सगळ्यांना भरभरून आशीर्वाद देत असते. आपल्याला तसंच भरभरून सेवासुद्धा आपल्या कुलदेवीची करायची आहे. त्यासाठी आपल्याला आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं आहे. श्रीसूक्त आहे त्याचंसुद्धा पठण आपल्या घरी क या काळामध्ये करायचं आहे. आपल्या घरी देवीची आरती रोज व्हायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच जणांच्या घरी म्हणजे दोन टाईम आरती करतात, सकाळी एकदा संध्याकाळी, काहींच्या घरी एक टाईम आरती करतात. तर प्रत्येकांच्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ एक तरी पाठ व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर रोज एखादी तरी आरती आपल्या घरी व्हायला पाहिजे. बरेच जण कुंजिका स्तोत्र आहे त्याचंसुद्धा पठण करतात. त्याचबरोबर बऱ्याच महिलांचा या काळामध्ये नवरात्रीचा उपवास असतो. बरेच जण आप आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावत असतात. म्हणजे जे घट बसवतात ते तर लावतातच, त्याचबरोबर जे घट ज्यांच्या घरी बसत नाहीत ते सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावत असतात. या नवरात्रीच्या काळामध्ये देवी आई प्रत्यक्षपणे आपल्या घरी आलेली असते. त्यामुळे आपलं दार बंद करून किंवा आपण दार आपलं दार बंद करून आपल्याला कुठेच जायचं नाही आहे. या काळामध्ये आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला आपल्या घरीच राहायचं आहे आणि देवीची भरभरून सेवा करायची आहे. भर आणि त्याचबरोबर देवीचा भरभरून आशीर्वादसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. बऱ्याच महिला आहेत त्या आता दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहेत. बऱ्याच महिला आहेत चौदा पाठ करणार आहेत. तर त्यांनी जर रोज एक एक पाठ केला तर त्यांचे अकरा पाठ इथेच नवरा नवरात्रीमध्ये कंप्लीट होतात. दोन तीन दिवस त्यांनी रोज दोन पाठ केले तर त्यांचे चौदा पाठ कंप्लीट होतील बघा. किंवा बघा त्यांनी अकरा पाठ रोज एक जरी पाठ करायचं ठरवलं तर त्यांचे अकरा पाठ या नवरात्रीमध्येच कंप्लीट होतात. त्याच्यानंतर जे तीन पाठ असतात ते ते नवरात्री झाल्यावरसुद्धा कंटिन्यू तीन पाठ करू शकतात आणि चौदा दुर्गा शक्तीचे जे पाठ आहे ते करू शकतात. तर त्यांना नवचंडी केल्याचं फळप्राप्ती होत असते. तर अत्यंत छान अशी संधी आपल्याला मिळालेली आहे, भरभरून सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. तर प्रत्येकाने या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. प्र ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.